नमस्कार, Dwarkamai Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने उडदाच्या डाळीचे पापड. खूप मस्त टेस्टी असे उडदाच्या डाळीचे पापड तयार होतात, खूप छान फुलतात सुद्धा आणि अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण हे उडदाच्या डाळीचे पापड तयार करणार आहोत. आपली वाळवणाच्या रेसिपीच्या सिरीजमधली ही आपली अकरावी रेसिपी आहे. या अगोदर खूप छान अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. चला तर खूप जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. आता पापड करण्यासाठी आपण सर्वात पहिले एका बाउलमध्ये घेऊया एक वाटी तांदूळ आणि त्याच वाटीने घेणार आहोत एक वाटी उडदाची डाळ. आता ही डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये काही कचरा धूळ असते ती निघून जाते, म्हणजे स्वच्छ तीन चार पाण्याने हे धुवून घ्यायचे आहेत. तर आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे डाळ आणि तांदूळ बुडून वरती दोन तीन इंच पाणी एवढे यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आणि आता हे डाळ आणि तांदूळ आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत किंवा पाच ते सहा तास भिजवून घेतलं तरी चालेल. तर आता हे रात्रभर डाळ आणि तांदूळ भिजवून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. इथे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही इंद्रायणी आणि बासमती तांदूळ सोडून दुसरे कुठलेही घेऊ शकता. तर इथे बघू शकता तुम्ही डाळ तांदूळ छान आपले भिजलेले आहेत. आता हे सर्व पाणी आपण काढून टाकूया. डाळ तांदळामधलं पाणी काढून टाकल्यानंतर हे आपल्याला आता मोजून घ्यायचं आहे, म्हणजे असंच न वाटता आपण आता पहिले हे मोजून घेणार आहोत. एखाद्या वाटीने किंवा भांड्याने आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे एक वाटी डाळ तांदूळ भरलेला आहे. आता हे डाळ तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. जास्त असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये सुद्धा वाटू शकता. तर आता हे संपूर्ण डाळ तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी टाकत असताना ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे वाटून घेणार आहोत. हे सर्व पाणी यामध्ये टाकायचं नाही, तर डाळ तांदूळ वाटण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी टाकून आपण हे वाटून घेणार आहोत आणि अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची याची. हे बघा अशा प्रकारे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे अगदी मस्त असे बारीक असं वाटलं गेलेलं आहे. हे असं बारीक जर वाटलं गेलं नसेल तर तुम्ही हे जे मिश्रण आहे ते चाळून घेऊ शकता. तर आता आपण एक जाडबुडाचं पातेलं इथे घेतलेलं आहे आणि संपूर्ण मिश्रण यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे आपण हे पाणी जे आहे ते मोजून घेतलं होतं, त्याच पाणी तेच पाणी उरलेलं आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे टाकून घेऊया. तर अजून एक वाटी आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपण वाटत असताना एक वाटी आणि हे आता वरून एक वाटी असं दोन वाटी पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. एक्स्ट्रा खूप जास्त पाणी टाकायचं नाही किंवा याच्यापेक्षा कमी पण टाकायचं नाही. दोन वाटी पाणी एकदम व्यवस्थित याला प्रमाण होतं. तर आता हे पातेलं आपण गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवून याला अशा प्रकारे ढवळत ढवळत हे मिश्रण आता शिजवून घेणार आहोत. म्हणजे थोडंसं घट्ट व्हायला लागलं मिश्रण की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि नंतर शिजवून घ्यायचं. पण सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली होती. तर इथे बघा आता हे मिश्रण असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. मिश्रण घट्ट व्हायला लागलं की गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि अशा प्रकारे त्याला अगदी पटपट असं असं मिक्स करत राहायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. अशा प्रकारे याला हटून घ्यायचं आहे.
इथे थोडी प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. इथे जर आपण हे व्यवस्थित अशा गुठळ्या मोडून घेतल्या नाहीत तर मग त्या पापड बनवताना अगदी त्याचे गाठी गाठी याच्यामध्ये राहतात. तर हे बघा, मिश्रण छान असं आपलं हटून झालेलं आहे, अजिबात त्याच्यामध्ये गाठी राहिलेल्या नाही आहेत. आणि इथे आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी करायची नाही इथे. तर हे बघा, अगदी स्मूथ असं आपलं मिश्रण झालेलं आहे, अजिबात त्याच्यामध्ये गाठी राहिलेल्या नाही आहेत. आता मिश्रण चांगलं हटून झाल्यावर याच्यामध्ये टाकूया आपण एक छोटा चमचा हिंग, त्याचसोबत चवीपुरतं मीठ. यामध्ये आपण काळी मिरी आणि पापडखार शेवटी टाकणार आहोत आणि पापडखारामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे इथे मीठ टाकताना थोडंसं अंदाज घेऊनच टाकायचं आहे. तर हे बघा, आपण हिंग आणि मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर आता हे पीठ आपण शिजवून घेणार आहोत. तर हे आता आपलं जे पीठ आहे ते फक्त आता मिक्स झालेलं आहे व्यवस्थित, यामध्ये गुठळ्या राहिलेल्या नाहीत. ही पहिली स्टेप असते आणि आता दुसरी स्टेप म्हणजे हे पीठ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपण हे पातेल्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि मधून आपण पाच पाच मिनिटांनी हे उघडून अशा प्रकारे याला खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान असं शिजलं जातं. आणि जसं जसं पीठ शिजलं जातं तसं तसं ते घट्ट व्हायला लागतं आणि खाली मग ते चिटका चिटकून करपण्याची शक्यता असते. त्यामुळे आता आपण एक काम करणार आहोत, ते म्हणजे गॅसवरती आता आपण जाड तवा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती हे पातेलं ठेवायचं आणि छान असे वाफेवरती हे पीठ आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे पीठ पण खाली लागत नाही आणि व्यवस्थित पीठ शिजलं जातं. आणि हे पीठ वाफेवर शिजवत असताना आपण पाच पाच मिनिटांनी झाकण खोलून पीठ असं खालीवर करून घ्यायचं, म्हणजे सर्व साईडने व्यवस्थित शिजलं जातं. आपल्या चॅनलवरती जी वाळवणाची सिरीज चालू आहे त्यामध्ये मी उडदाच्या डाळीचे पापड लाटून कसे तयार करायचे आणि अगदी पीठ न कुटता अतिशय सोप्या पद्धतीने कसे करायचे ते त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि खूप छान रिस्पॉन्स मिळत आहे त्या व्हिडिओला. जवळजवळ वीस हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. नक्की जाऊन बघा, तुम्हालासुद्धा तो नक्की व्हिडिओ आवडेल. तर हे बघा, इथे पीठ आपलं शिजत आलेलं आहे, अगदी छान असं चकाकी आलेलं आहे पिठाला आणि थोडीशी अशी तार पण चढते बघा. आता हे पीठ शिजत आलेलं आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी टाकायचं आहे आपल्याला एक चमचा काळी मिरी पूड, थोडीशी जाडसर वाटलेली मिरीपूड घेतलेली आहे आणि त्याचसोबत एक चमचा पापडखार. पापडखारामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ टाकत असताना थोडंसं कमी टाकायचं आहे. जर मिरीपूड आपण मिश्रण पातळ असतानाच टाकलं तर मग पापडाचा रंग काळसर येऊ शकतो, त्यामुळे सर्वात शेवटी आपण काळी मिरीपूड आणि पापडखार टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे बघा आपलं पीठ छान शिजत आलेलं आहे. छान शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी आता हाताला असं पाणी लावायचं आहे आणि थापून बघायचं आणि ते बघू शकता तुम्ही पीठ अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजे पीठ आपलं शिजलेलं आहे. दुसरं पण आपण अशा प्रकारे चेक करू शकता. हे बघा, हाताला पाणी लावायचं आणि गोळी करून घ्यायची हातावरती. हे बघा, मिश्रण अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजे आपलं पीठ मस्त शिजलेलं आहे. हे मिश्रण शिजण्यासाठी आपल्याला जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटं लागलेले आहेत. इथे आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण आता जरी तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तरीसुद्धा आपण हे पापड आता गरम मिश्रण असताना करणार नाही आहोत, तर थंड झाल्यानंतर आपण पापड तयार करायला घेणार आहोत. जसं जसं हे मिश्रण थंड व्हायला लागतं तसं तसं ते घट्ट व्हायला लागतं. हे बघा अशा प्रकारे. तर आता हे संपूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर आपण पापड तयार करायला घेऊया. तर हे मिश्रण मी थोडंसं असं ताटामध्ये पसरून ठेवलं होतं आणि थंड करून घेतलेलं आहे.
तर आता आपण याचे पापड बनवायला घेऊया. तर पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिकवरती अशा प्रकारे चमच्याने मिश्रण टाकून घेतलेलं आहे. हे याची गोळी करायची काहीच गरज नाही, आपल्याला चमच्याने मिश्रण टाकून घ्यायचे. वरून अशा प्रकारे गोल कट केलेलं प्लास्टिक मी ठेवून घेतलेलं आहे.
आणि वरून अशा प्रकारे थोडं प्रेस करून घ्यायचं, पापड तयार होतो. हे बघा,
मस्त अगदी छान असं आपला पापड तयार झालेला आहे बघा. मिश्रण जर खूप जास्त चिकट वाटत असेल किंवा प्लास्टिकला चिकटत असेल तर थोडंसं अगदी तेल प्लास्टिकला लावून घेतलं तरी चालेल, पण खूप जास्त लावू नका, कारण का जर आपण हे साठवणीचे पापड डब्यात भरून ठेवले तर मग नंतर तेलाचा वास येतो. त्यामुळे अगदी थोडंसं असं तेल पुसून घ्यायचं आहे प्लास्टिकला, म्हणजे शक्यतो काही गरज लागत नाही, पण लागलं तरच थोडंसं आपण तेल लावू शकता. तर हे बघा अशा प्रकारे अगदी पटपट असे पापड तयार होतात. पापड जर जास्त जाड वाटत असेल तर अशा प्रकारे हाताने याला पसरून घेऊ शकता. खूप मस्त झटपट असे पापड आपले तयार होतात. हे पापड तयार करत असताना घ्यायची काळजी म्हणजे पीठ शिजवत असताना ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. पीठ जर व्यवस्थित शिजलं नाही तर मग पापडाला पापड आपले चिरतात आणि अगदी तुकडे होतात त्याचे. त्यामुळे पीठ व्यवस्थित शिजवून नंतर याचे पापड तयार करायचे, खूप छान पापड तयार होतात. इथे मी सर्व पापड बनवून घेतलेले आहेत. आता हे मी फॅनखालीच एक दिवस वाळवून घेणार आहे आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये. तर तर एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर पापड आपले छान असे तयार झालेले आहेत, अगदी काचेसारखे दिसत आहेत, मस्त ट्रान्सपरंट असे झालेले आहेत. पापड जेवढा पातळ आपण करू तेवढेच आपले पापड छान फुलतात आणि खायला देखील टेस्टी लागतात. त्यामुळे पापड बनवत असताना शक्यतो असे पातळ पापड तयार करा. तर हे बघा आता आपण हे पापड तळून बघूया. इथे मी पापड तळण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की पापडामध्ये टाकून बघूया आणि ते बघू शकता तुम्ही आपला पापड मस्त असा फुलतो, एकदम छान असा, अगदी दुप्पट तिप्पट असं झालेला आहे. आपला मस्त दिसत आहेत पापड, अगदी वाळून घेतलेला पापड आणि तळलेला पापड तुम्ही बघू शकता, अगदी तिप्पट असा पापड फुललेला आहे. तर ही जी वाळवणाची सिरीज चालू आहे त्या सिरीजमधल्या जेवढ्या रेसिपी आहेत त्या सर्वांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे तुम्ही बघू शकता. खूप छान अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन बघा. तर हे बघा अशा प्रकारे आपले मस्त पापड फुलत आहेत एकदम. या पद्धतीने पापड तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असे आपले पापड तयार झालेले आहेत. बऱ्याच वेळा उडदाचे पापड बनवण्याची इच्छा असते पण आपल्याला बनवता येत नाहीत किंवा ते खूप झंझटचं काम वाटतं, पण अशा प्रकारे तुम्ही अगदी झटपट असे उडदाच्या डाळीचे पापड तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या घरच्यांनासुद्धा नक्की आवडतील. आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा त्या मैत्रिणीला ज्यांना उडदाचे पापड तर करायचे आहेत पण पारंपरिक पद्धतीने न करता अगदी इन्स्टंट पद्धतीने करायचे असतील तर त्यांना नक्की शेअर करा. तर इथे बघू शकता तुम्ही पापड एकदम सॉफ्ट झालेला आहे, अगदी हाताने असं एकदम मस्त चुरा होतोय बघा त्याचा. हे पापड कडक नाही तर अगदी मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत आणि टेस्टला तर इतके भन्नाट लागतात की तुम्ही परत परत असे उडदाचे पापड नक्की कराल, मला खात्री आहे. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवीन नवीन वाळवणाच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आजचा हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.